लक्षवेधी न्यूज, सत्य आणि संघर्षाची नवी क्रांती.
शिवसेनेपाठोपाठ आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातही पालकमंत्री पदावरून खदखद पाहायला मिळतीये. आधीच शिवसेनेच्या हक्काचे नाशिक आणि रायगडसारखे जिल्हे भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसला गेल्यानं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या पक्षानं नाराजी व्यक्त केल्यानं या दोन जिल्ह्यांमधील नियुक्त्या रद्द करण्यात आल्या. असं असतानाच आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातही पालकमंत्री पदावरील नियुक्त्यांवरून नाराजी दिसून येते. राष्ट्रवादीच्या दहा पैकी आठ मंत्र्यांना स्वजिल्हे मिळालेले नाहीत. त्यामुळे पालकमंत्रीपद मिळालेल्या जिल्ह्यांचा कारभार कसा करायचा असा प्रश्न मंत्र्यांना पडलाय. पक्षाचे अध्यक्ष अजित पवार यांनी स्वतःपुरता तर प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरेंनी लेकीपुरता विचार केला, पण बाकीच्या मंत्र्यांचं काय, त्यांचा विचार कोण करणार, असे प्रश्न राष्ट्रवादी काँग्रेसचे मंत्री खाजगीत विचारतायत. त्यामुळे सेनेपाठोपाठ आता राष्ट्रवादीत धुसफूस पाहायला मिळतेय. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांना स्वजिल्हे किंवा शेजारचे जिल्हे न देता शेकडो किलोमीटर दूरवरील जिल्ह्यांच्या पालकमंत्रीपदाची जबाबदारी सोपवण्यात आल्यानं मंत्र्यांमध्ये नाराजी आहे. भाजप आणि शिवसेनेच्या तुलनेत राष्ट्रवादीतील मंत्र्यांना स्वजिल्हे देण्याचं प्रमाण सर्वात कमी असल्याचं पाहायला मिळतंय. भाजपच्या वीस पैकी सात आणि शिवसेनेच्या बारा पैकी सात मंत्र्यांना स्वजिल्ह्याचे पालकमंत्रीपद दिलं गेलंय. परंतु राष्ट्रवादी काँग्रेसच्या दहा पैकी केवळ एक म्हणजेच उपमुख्यमंत्री अजित पवारांना स्वजिल्हा मिळाला आहे. तर अदिती तटकरेंना स्वजिल्हा मिळाला होता, त्यावरही आता स्थगिती आली आहे. कोल्हापूरचे हसन मुश्रीफ यांना सहाशे पंचवीस किलोमीटर लांब असलेला वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्रीपद मिळालंय. तर नाशिकच्या माणिकराव कोकाटेंना पालकमंत्री म्हणून एकशे पंच्याण्णव किलोमीटरवरचा नंदुरबार जिल्ह्याची जबाबदारी मिळाली आहे. तर साताऱ्याचे मकरंद पाटील यांना चारशे चाळीस किलोमीटर दूरचा बुलढाणा जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळालंय. नाशिकच्या नरहरी झिरवाळ यांना चारशे पंचेचाळीस किलोमीटरवरचा हिंगोली जिल्हा पालकमंत्री म्हणून देण्यात आलाय. तर लातूरच्या बाबासाहेब पाटील यांना सहाशे छत्तीस किलोमीटरवरील गोंदिया जिल्हा पालकमंत्री म्हणून सोपवण्यात आलाय. त्यामुळे मतदारसंघात कधी काम करायचं, मुंबईत कधी जायचं आणि पालकमंत्रीपद मिळालेल्या जिल्ह्यांमध्ये कधी जायचं, असे प्रश्न राष्ट्रवादीचे मंत्री विचारतायत.
आपल्या परिसरातील बातम्या आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या लक्षवेधी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.